नमस्कार, अंजली किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मस्त व्हेजिटेबल पोहे. तर त्यासाठी जे साहित्य घेतले ते तुम्हाला मी दाखवते. इथं आपण एक पाव किलो पोहे भिजवून घेतलेत, दोन कांदे चिरून घेतलेत, फोडणीसाठी तेल घेतलंय, हळद घेतली, हिरवा मटार घेतलाय, गाजर बारीक चिरून घेतले, शेंगदाणे घेतलेत, इथं मीठ घेतलंय, कोथिंबीर घेतली, हिंग घेतलाय, इथं आपण जिरे मोहरी घेतले, मिरची आहे, इथं टोमॅटो एक छोटासा चिरून घेतलाय, कढीपत्ता, लिंबू, साखर आणि वरतून खोबरं. आपले तेल टाकूया आपण. शेंगदाणे छान तळले पाहिजेत, छान लाल झालेत आपले. आपण टाकून घेऊया ह्यात जिरे मोहरी, नंतर टाकतोय आपण कढीपत्ता. कढीपत्ता झाला की आपण थोडासा कांदा टाकून घेऊया. मिरच्या टाकते, मिरच्या जास्त तिखट असल्यामुळे मी कमीच टाकल्या. थोडासा हिंग, वाटाणा आपण ह्यातच परतून घेतोय थोडासा. चिरलेले गाजर टाकते, ते छान परतून घेऊया आपण मस्त, म्हणजे आपले वाटाणे पण चांगले तेलावर तळून निघतील. ह्याच्यावर आधीच थोडी कोथिंबीर टाकून घेतली, थोडं लिंबू पण आपण टाकून घेऊ ह्याच्यावरच, साखर पण टाकून घेऊया, जे जे करून व्यवस्थित आपलं लागन सगळं पोह्यांना आपल्या. मीठ टाकून घेते, हाताने काढून घेऊया आपण हे छान, म्हणजे याला साखर, लिंबू, मीठ सगळं व्यवस्थित लागतं असं, कोथिंबीर वगैरे. छान परतले आता, थोडीशी हळद, मस्त ह्यात आपण आता हे पोहे टाकून देऊया. आता ह्याला एक दोनच मिनिटं फक्त झाकण टाकते मी.
फक्त दोन मिनिटं दोन मिनिटं झाले, आपले मस्त असे पोहे तयार झालेले आहेत. आता टोमॅटो हा वरतून टाकतोय. मस्त आपले पोहे, व्हेजिटेबल पोहे लहान मुलांना सुद्धा तुम्ही देऊ शकता. असे वाटाणा, गाजर, टोमॅटो वगैरे टाकू शकता तुम्ही. कुठलीही भाजी टाकू शकता, फ्लावर वगैरे, कोबी वगैरे छान असं टाकला तरी मुलांना एकदम मस्त, अगदी मुलं भाज्या पण खाऊ शकतील ह्याच्यातनं, कारण लहान मुलं भाज्या खायला नको म्हणतात. तर टोमॅटो मी ह्याच्यासाठी वरून टाकला की आपले पोहे जास्त असे एकमेकाला चिकटू नाहीत म्हणून. पोहे झालेले आहेत आपले आता. आता मस्त आपले पोहे तयार झालेत बघा, छान पण मस्त पण दिसतायत. अशा पद्धतीने जर तुम्ही पोहे बनवले तर मुलं अगदी आवडीने खातील. अजून आपण ही गाजराचे तुकडे टाकून देऊया, थोडीशी कोथिंबीर टाकूया. ह्याच्यावर आपण खोबरं खिसतोय छान. छान असं ओलं खोबरं खिचलंय मी ह्याच्यावर पोह्यांवर बघा. तर अशा पद्धतीने मी हे व्हेजिटेबल पोहे केलेत. ह्या पद्धतीने तुम्ही घरून घरी करून बघा, मुलांना खूप आवडतील, मोठे पण खातील. नाश्त्यासाठी आज मी छान हे पोहे करून दाखवले तुम्हाला. तुम्ही करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा.